पण सभेच्या सुरुवातीला काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी राजश्री आगाशे. ऐकूया काही ठळक घडामोडी. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात महानगरपालिका निवडणुका वेळेवर घेण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. ते पुण्यात बातमीदारांशी बोलत होते. या निवडणुका महायुती एकत्रच लढवणार असून कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार अपवादात्मक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील, असं ते म्हणाले. राज्य विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकांवर कार्यवाहीसाठी राज्यपालांना कालमर्यादा घालण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी विचारणा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली. तामिळनाडू विधानसभेनं मंजूर केलेली विधेयकं राज्यपालांकडे दीर्घकाळ प्रलंबित राहिल्याप्रकरणी दिलेल्या निवाड्यात सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं की विशिष्ट कालावधीत राज्यपालांनी विधेयकांवर निर्णय घेतला पाहिजे. त्यासंदर्भात 14 वेगवेगळे प्रश्न राष्ट्रपतींनी उपस्थित केले आहेत. ऑपरेशन सिंदूर ही भारताची दहशतवादाविरोधातली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. ते आज जम्मू आणि काश्मीरमध्ये श्रीनगर इथं संरक्षण दलांना संबोधित करत होते. ऑपरेशन सिंदूर हे एक नाव नसून ती आपली देशाच्या संरक्षणाप्रती असलेली वचनबद्धता आहे, असं ते यावेळी म्हणाले. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांची आज सांगता होणार आहे. बिहारमध्ये पटना इथं पाटलीपुत्र क्रीडा प्रेक्षागृहात हा सोहळा होईल. या स्पर्धेत एकूण 149 पदकं मिळवून MAHARASHTRA पदक तालिकेत अग्रस्थानी आहे. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज 1200 अंकांनी वधारला आणि 82,531 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 395 अंकांची वाढ नोंदवत 25,062 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी.